समाज टीव्हीवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत धम्माचे अभ्यासक तथा एक सेवानिवृत्त मुख्याध्यापक व्ही. एच. गायकवाड सर. सर, आपले मंगल दिन कोणते आणि त्या दिवशी आपण काय केले पाहिजे?
या ठिकाणी मंगल दिन ठरवताना आपण पहिल्यांदा ज्या गोष्टी या भारत देशामध्ये घडल्या त्या घडलेल्या गोष्टींच्या आधारावरती ते दिवस पवित्र आहे असं समजून त्या दिवशी आपण काय करावं हे सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. पहिलं जानेवारीपासून आपण घेतलं तर जानेवारी महिन्यामध्ये 26 जानेवारी हा दिवस एक आपल्याला पवित्र दिन आहे. अर्थात तो देशाचा प्रजासत्ताक दिन म्हणून पण त्याला महत्त्व आहे. आणि ह्या दिवशी म्हणजे थोडक्यात 1950 रोजी भारताला जी राज्यघटना मिळाली आणि या देशाचा कारभार राज्यघटनेपासून प्रमाणे सुरू झाला, म्हणून या देशातली न्याय, समता, स्वतंत्रता, बंधुता या विषयावरती आधारित ही न्याय व्यवस्था जी भारतात सुरू झाली आणि त्याच्या अगोदरची जी काही व्यवस्था होती जी सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून म्हणायला तयार नव्हती ती व्यवस्था नष्ट होऊन या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण स्वतंत्र झालो. आणि म्हणून 26 जानेवारी हा एक आपला मंगल दिन आहे, पवित्र दिवस आहे. त्यानंतर 20 मार्च हा एक 1927मध्ये, 20 मार्च 1927मध्ये या ठिकाणी महाडला डॉक्टर बाबासाहेबांनी मोठी क्रांती केली. चवदार तळ्याचा जो काही सत्याग्रह झाला हा सत्याग्रह आणि त्या सत्याग्रहामधून गुलामाला गुलामीची जाणीव द्या हा जो बाबासाहेबांचा विचार आहे, तुम्हाला तुमच्या या समाजामध्ये किती तुच्छप्रमाणे लेखलं जातंय. अगदी साधारणतः जनावरं डुकरं पाणी पितात त्या पाण्याला तुम्हाला स्पर्श करू दिला जात नाही आणि तुम्ही माणूस म्हणून ते तुम्हाला मान्यता देत नाही, तुम्ही माणूस आहात हे सिद्ध करण्यासाठी आणि तुमच्यामधली प्रेरणा जी गुलामीची जी तुमच्यावरती हे झालेला आहे, आघात झालेला आहे, त्यामुळं तुम्हाला त्याचं काही वाटत नाही, तो तुमच्यातली गुलामीचा जो भाव आहे ते नष्ट करून तुमच्यामध्ये काही पुरुषार्थ निर्माण करण्यासाठी या महाडच्या चवदार तळ्याचं हा क्रांती दिन एक प्रकारे आहे. आणि म्हणून 20 मार्च या दिवशी सुद्धा हा आपला एक मंगल दिन आहे. या दिवशी मोठी क्रांती घडलेली आहे आणि ही क्रांती आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. त्यानंतर 15 ऑगस्ट या ठिकाणी स्वातंत्र्य दिन आहे. निश्चितच स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अनेक लोक होते, गांधी असतील, हे असतील, याचे स्वातंत्र्यातली दोन प्रकारची स्वातंत्र्याची अपेक्षा या ठिकाणी मला माहीत आहे.
एक जे होतं ते राजकीय स्वातंत्र्य आणि दुसरं जे होतं हे सामाजिक स्वातंत्र्य. यात फुले, शाहू, आंबेडकर हे जे लोक होते हे स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रत्यक्षात काही मोर्चा काढायला नव्हते, परंतु या समाजामध्ये सामाजिक क्रांती झाली पाहिजे, सामाजिक स्वातंत्र्य सर्वांना मिळालं पाहिजे यासाठी लढणारे होते. आणि त्यांनी त्यांचं अहोरात्र कष्ट करून या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये असे बदल केले. त्यांना फार तर आपण समाज सुधारक असं म्हटलं जातं इतिहासाच्या पुस्तकात, पण ते सुद्धा या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लोकांना खऱ्या अर्थाने ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, भोगण्यासाठी ही क्रांती त्यांची महत्वाची आहे. आणि म्हणून 15 ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो, हाही आपला एक मंगल दिवस आहे. त्यानंतर 13 ऑक्टोबर हा एक दिवस आहे. 13 ऑक्टोबर 1935 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवले या ठिकाणी एक घोषणा केली, धर्मांतराची घोषणा केली. काय होती धर्मांतराची घोषणा? तर त्या ठिकाणी बाबासाहेबांनी एक घोषणा केली, अनेक दिवस या ठिकाणी समानता निर्माण व्हावी, या देशातील सर्वांना समान न्याय मिळावा, आदर मिळावा, सन्मान मिळावा यासाठी बाबासाहेब लढत होते, परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांच्या प्रयत्नाला यश येत नव्हतं. आणि त्यामुळं शेवटी बाबासाहेबांनी असं ठरवलं की जोपर्यंत आपण हे या धर्मामध्ये आपण आहोत तोपर्यंत आपल्याला हे धर्माचे लोक एकत्र करत नाही. त्यामुळे त्यांनी अशी घोषणा त्या ठिकाणी केली की या देशात हिंदू म्हणून मी जरी जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही, अशा प्रकारची घोषणा दिली. अर्थात धर्मांतराची घोषणा दिली. त्यावेळी कोणता धर्म हे त्यांनी माहीत नव्हतं. तिथून पुढे ते 10-15 वर्ष त्यांनी अनेक धर्माचा अभ्यास करून जो विज्ञानवादी आणि उत्कृष्ट असा मानवतावादी जो धर्म आहे तो बौद्ध धर्म, जो भारतीय आहे, भारतात उगम पावलेला धर्म आहे, या धर्माचं 1956 मध्ये आपण आपल्या सर्वांना स्वतः आणि सर्वांना धर्माची दीक्षा दिली आणि आपण त्या दिवसापासून बौद्ध झालो. असं तर या ठिकाणी हा 13 ऑक्टोबर हा आपल्या धर्मक्रांतीचा दिवस आहे. त्यानंतर 26 नोव्हेंबर, अर्थात 26 जानेवारी नंतर येते, पण 26 नोव्हेंबर 1949 म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि प्रजासत्ताक राज्य निर्माण होण्याच्या अगोदर जी राज्यघटना बाबासाहेबांनी या देशात घटना समितीचे अध्यक्ष म्हणून अनेक प्रकारचे रात्रंदिवस अभ्यास करून 395 कलमांची जी राज्यघटना निर्माण केली, त्यामध्ये न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या गोष्टींचं सर्व निर्माण केलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने जे स्वातंत्र्य मिळालं ते सर्वांना कसं घेता येईल या दृष्टीने प्रयत्न केलेली अशी ही घटना आणि त्यामध्ये विशेष अधिकार, मूलभूत अधिकार असे त्या घटनेमध्ये नमूद करून आपल्याला हा 26 नोव्हेंबरला ही जी घटना तयार झाली, ही घटना त्यांनी ह्या राष्ट्राला अर्पण केली. अर्थात त्या काळचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना ती दिली आणि त्यानंतर ती घटना मंजूर होऊन, संसदेमध्ये मंजूर होऊन 26 जानेवारी 1950 मध्ये त्या घटनेप्रमाणे या देशाचा राज्यकारभार सुरू झाला. त्यानंतर 25 डिसेंबर हा सुद्धा एक क्रांती दिन आहे. काय क्रांती झाली त्या दिवशी? 25 डिसेंबर 1927 मध्ये महाड या ठिकाणी मनुस्मृती दहन दिन असा हा दिवस आहे. अर्थात मनुस्मृती हे काय आहे, तर हे एक ब्राह्मणी व्यवस्थेचं एक ग्रंथ आहे आणि यामध्ये शूद्र, अतिशूद्र जाती, विविध प्रकारच्या जाती यांचं जन्म उगमस्थान, त्यांना कसं वागवावं, त्यांच्यावर कसे अन्याय अत्याचाराचे असे काही गोष्टी आहेत. स्त्रियांच्या बाबतीत फार मोठ्या वाईट नियम त्या ठिकाणी सांगितले आहेत. अशी ही मनुस्मृती, जी मनुस्मृती मानवतेला काळीमा फासणारी आहे आणि ह्या मानवतेला काळीमा फासणारी मनुस्मृती ही एक निषेध म्हणून त्यांनी या ठिकाणी त्या मनुस्मृतीचं दहन केलं. म्हणून या ठिकाणी 25 डिसेंबर हा दिवस सुद्धा आपल्यासाठी पवित्र असा मंगल दिन आहे. त्यानंतर त्याच दिवशी 25 डिसेंबरला बाबासाहेबांनी जरी धर्मांतर केलेलं नव्हतं, पण 1954 मध्ये, म्हणजे 56ला धर्मांतर झालं, पण 1954 मध्ये त्या देहूरोड या ठिकाणी बाबासाहेबांना परराष्ट्रामधून एक बुद्ध मूर्ती मिळाली होती. त्या बुद्ध मूर्तीचं एक छोटंसं मंदिर, बुद्ध विहार त्या ठिकाणी त्यांनी देहूरोड या ठिकाणी स्वतःच्या हाताने त्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. अर्थात बौद्ध धर्माचा या ठिकाणी त्यांनी पहिला विहार या ठिकाणी भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला होता. आता हे झाले आपण महत्वाचे असे मंगल दिवस. आता अजूनही अशा गोष्टी आहेत. मी बौद्धांच्या दृष्टीने हे एवढे सगळे महत्वाचे आहेत, त्याचप्रमाणे जे सामाजिक तत्व जर ज्यांच्याजवळ आहे त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, इतर धर्मियांनी सुद्धा ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आता ह्या बहुजन समाजासाठी सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले, जिजाऊ, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर या अशा अनेक पुरुष होऊन गेलेले आहेत, महापुरुष महामाता होऊन गेलेले आहेत. यांची जी जयंती असेल ती जयंती सुद्धा आपण एक प्रकारच्या उत्साहाने आणि एक मंगल दिन म्हणून आपण साजरी करावी. आता ही साजरी करताना कशी साजरी करावी याच्यासाठी काहीतरी आपण एक नियम ठरवला पाहिजे. काय करावं, तर यांचा जर फोटो आपल्याकडे असेल तर तो फोटो ठेवावा, त्याला पुष्प दीप धूप करून त्यांची एक त्यांना नमस्कार करावा. त्यानंतर आपण त्या दिवशी आपल्या घरातल्या सर्व लोकांनी शक्य असेल तर गोडधोड किंवा जे असेल आपल्या घरातलं अन्न एकत्र बसून खावं आणि आपल्या घरातली लहान मुलं, मोठी माणसं सर्वांनी ज्याची जयंती असेल त्या जयंतीच्या दृष्टीने आपण काय करावं की त्याचं जे कार्य आहे, समाजाप्रती केलेलं जे कार्य आहे, हे कार्य आपण त्या ठिकाणी उद्बोधन करावं, मुलांना बोलण्याची संधी द्यावी. शक्यतो विहारात गेलं फारच सुंदर, परंतु विहारात जाणं शक्य नसेल, आपल्या घरातल्या सगळ्यांना जाता येत नसेल, घरातली लहान मुलांच्यावर संस्कार घडवण्याच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि यांचं कार्य आणि यांचे संस्कार जोपर्यंत लहान मुलावरती मिळणार नाही तोपर्यंत ती लहान मुलं घडणार नाही. आणि म्हणून ह्या संस्कारासाठी, एक आपल्या धम्माच्या विचारासाठी हे अशा प्रकारचे हे मंगल दिन आपण साजरे केले पाहिजेत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.